Fresh, fresh Nira. Directly from maybe there, not there, from here, maybe from here.
पाणी काढून देऊ ना?
ते वरची कपची मारून ना. असंच दिलं तरी पियेन मी. हा, नंतर मग खोबऱ्याला खोलूया आपण. Thank you काका. येईल ते, बस झालं.
एकदा बसला की झाला. ए रे,
इथे बसू मी.
समजत नाही यायचं लवकर.
कॉर्नरला बस, पाय जवळ घेऊन बसेल ना, दोघांना मध्ये जागा.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, म्हण समेंदर.
तुला पाहिजे?
नाही नाही, बस झालं, एक घेतलं. कायेन वाचा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण. अच्युतं केशवं राम नारायणं श्रीराम वासुदेवं श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण. मोरया मोरया.
आणि मला लई भीती वाटायची. मी काय केलं माहिती काय, एक जण होता रे असा जस्ट उभारलेला विहिरीवरती, आणि मी ढकललं. त्या बाईनी काय केलं असेल, माझं कॅन काढलं, मला 4-5 वेळा वरून जी खालती 4-5 वेळा उडी मला घेऊन उड्या मारल्या ना, त्या टायमाला अजून मी घाबरलो.
मोरया. गणपती बाप्पा.
वा, चमचा. Thank you. Coco. इथे एक तिकीट काढा.
प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही बोर्ड लावलाय, तर तुम्ही जाताना पाहिलात तरी चालेल. जन्म नक्षत्रानुसार ते बघायचंय. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवीने कोकणचा निसर्ग आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून ये.
नॅचरल थोडी असणार.
हे कोकमचं झाड आहे. याला जी फळे येतात त्याच्यापासून कोकम सरबत किंवा कोकम आगळ तयार. आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमीची गरज होती.
हे चिरफळाचं झाड आहे.
भावशिक डुक्कर गावलो.
चिरफळाची फळे जंतुनाशक असतात. शेतकरी याचा.
हे ऐक ना, मला असाच चाल जरा ना, मला स्लिपरी वाटतंय क्रॉक्स.
हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असे. गावातील सर्व गावकरी येथे एकत्र जमत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर
आई वरजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा.
होय महाराजा.
पहिलं प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेला आहे. तर आपली सगळी पोरा टोरा, बाया माणसं, म्हातारे पतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर कोणाची ढोकरा कोकरा दुखत असती, कोणाला डायबिटीस झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय ज्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हाय, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि इथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा.
होय महाराजा.
ह्यांचीच कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेलं असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्रीपर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा.
होय महाराजा.
अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी.
ठेवतो. म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते. तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. हे विरगळ आहे. वीर हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार.
असल्याच्या घरी आलो.
हे पण होता. नाही बाबा.
हे खोत आहे. राजाचा गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा. खोत गावचे प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे ही कामे खोता.
चल तू येईल.
तो क्रॅब बघ केवढा मोठा होता बघ.
तिथे मगर पण होती, बघितलं ना? हुशार आहे.
हा शेतकरी आहे. पूर्वी याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर आम्ही इथे उभारलं आहे. ही जी चूल दिसते तिला कोकणी भाषेत पिरसा म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल.
गणपतीचे दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या घरोघरी पोहोचवण्याचे काम हा कुंभार करत असतो. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माढी काढण्याचे मडके आहे. कोकणात नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ येण्यापूर्वी एक कोय येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला की हा सुतार आहे. हा सुतार सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवलाय अस्वलाचा खेळ करणारा, गारुड दाखवलाय. हा लोहार आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे काम सुतार करीत असे, त्याचप्रमाणे त्यांना लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम हा लोहार करत असे. 500 वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती असता असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे याला कोकणी भाषेत लाट म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघते. आतील तेल भरून काढायचे असेल तर सर्वप्रथम जोकडाचा बैल सोडायचा. म्हणजेच बांबूंच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुट करत असे. ही फुलांची परडी आहे, सूप आहे आणि ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यासाठी केला जातो. जेव्हा आपल्याकडे एखादे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया ह्या रवळीमध्ये दिवा हातात घेऊन या दळून निघते, तर गिरटामध्ये भात घातला जातो. तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र आहे, म्हणजेच पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते, त्यावर साळण ठेवून त्यावरती केळीचे पान ठेवले जाते व त्यावर मोदक ठेवले जातात व हे झाकण लावून हे चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक हे शिजून निघतात. पुरण यंत्र आहे, याच्यामध्ये डाळ टाकली जाते व हे रॉड दोन्ही बाजूंनी गोल फिरवले जातात, त्यामुळे आतील डाळ ही वाटून निघते. ते शेवयाचं यंत्र आहे, लाकडी आहे आणि हा लोखंडी आहे. तो टिफिन बॉक्स आहे. 2 चमचे, खाली 3 जेवणाचे डबे आहेत आणि वरती तांबे आहे. दोन्ही बाजूंनी लॉक केलेला आहे. बाजूला चहाची किटली दाखवले मोठी, दगडी उखळ आणि मुसल दाखवले. यामध्ये पूर्वी भाताचे प्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणातील मुलींची लग्ने वयाच्या बांधून प्रत्येकाच्या पाणी पाठानं नेले जात असे. या पाणवठ्यावरती लहान मुले मासेमारी करण्यासाठी किंवा आंघोळीसाठी येत असत. स्त्रिया पाणी किंवा कपडे धुण्यासाठी येत. म्हणजेच ग्रामीण जीवनाचा मध्यवर्ती.
महाबळेश्वर.
पाय चप्पल काढून घे.
तू येशील
या.
हा, ओके, ठीक आहे.
नाही.
स्मॉल साईज आहे.
कसे झुमका आवडला का माझ्या?
तर त्याचे ते त्याच्या तर त्याला ते जस्टिफिकेशन द्यायचं आहे त्यांना, ओके, की हे 6 लाख आले कुठून, तर ते त्याच्यासाठी काय करायला लागेल?
टेक ऑफ करेल मग. सही रे कोको.
अरे मी तिथं आवाज फोन बोलतो. अरे आता तुझा फोन आला ना.
थांब थांब, ॲडजस्टमेंट बरोबर नाही.
थोडीशी तळूनच द्या आता.
हां, थांब.
काकी, थोडीशी तळून द्या.
ठेवून दे पाहिजे भेटायचं जेवते वेळी, समजलं?
बारीक पीस.
ते बारीक ठेवून दे जेवते वेळी.
ते भजी नको ना?
ते आता काय?
ओ बाय.
नको आहे, नको आहे, जा.
तू खाल्ली का?
नाही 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 नाही.
खाणारच आहे.
ठेव ना.
पब्लिक, आमचा एक मेंबर तिकडे.
नाही. पहिले बोललो सगळे आपापल्या रूम मध्ये झोपतील.
हे थांबे थांबे थांब.
काय बोलतो? अरे नाही. पहिले बोललो सगळे आपापल्या रूम मध्ये झोपतील.
या!
डर का माहोल फैला हुआ है चारी तरफ.
ते खरं आरामात आहे.
दरवाजा फक्त बंद ठेवा, नाही तर कोणातरी बॅगेत दिसायचा मुंबईला गेलं.
कालची काय आज कालची काय
हा, बॅगेत दिसेल नाही तर.
मी काय बोलतोय, कपडे उचल.
ए भिंचोत, माझं पण पडलं.
हे
काकांना आवाज दे ना, काकांना. तो घाबरलाय रे पहिला. कुठे गेला?
नाही नाही, आला ना गाडीवर.
बुर्राजाच्या फिरायला. हा, ये ये.
आपल्या आपल्या घरात झोपा. तिथे झोपलो आम्ही वर झोपणार.
बाय बाय. तुझा विकेट पडला. गोड, तू पण गोडच आहेस.
काय करायचं? कोण आहे?
थांब रे. हा.
जाऊ दे, इकडेच ठेवतो मी. ते शाकाहारी आहे.
काय नाही, ते बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी, व्हेज.
शाकाहारी व्हेज व्हेज शाकाहारी.
बाकी हा बघितलं मी.
हवा सुटली हो असं.
हा. हा. ठीक आहे, ठीक आहे. हा.
इथे आम्ही थंडगार वातावरणात गरमागरम घरी बनलेल्या चिकन बिर्याणीचा आनंद घेत केला डे एंड.
बापला.
काय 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 काय?